नमस्कार मित्रांनो, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला ग आमच्या घरातल्या गणेश आगमनाचा तयारी बघूया. तर मित्रांनो, ही आहे आमच्या गणेश आगमनाची तयारी. तर चला, माझे पप्पा आता गणपती आणायला गेले, तर चला. तर मित्रांनो, माझे पप्पा आलेले आहेत. तर चला आता खाली जाऊया गणपतीचं स्वागत करण्यासाठी. तर असा गणपती आहे आपला, ते झाकून ठेवलेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
आला रे आला गणपती आला.
आला रे आला गणपती आला. एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. आला रे आला ते आला.
गणपती आला.
एक दोन तीन चार. गणपतीचे जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती असं आहे. ए, चला चला.
दादू बंद करून पुढे जायचं. बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला गणपती आला.
मोरया मोरया. आला रे आला गणपती आला. एक दोन तीन चार. गणपतीचा. जर व्हिडिओ छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.